मी माझी टोपी या शासन दरबारी ठेवतो आणि माझ्या मराठी समाजाला त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा दरबारी या शासन दरबारी विनंती करतो. आपल्याला न्याय मिळावा. अध्यक्ष महोदय, आपले आभार आहे की मला बोलण्याची संधी दिलीत. महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज,
नाही, हे बघा ना.
मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम अभिवादन करून मराठी माणसाच्या मराठ्यांच्या आंदोलनाचा आदर करून
बोला बोला.
मराठी समाजाच्या भावनांचा आदर करून महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेणारे महाराष्ट्रातले पहिले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या चरणावरती नतमस्तक होऊन त्यांना साष्टांग नमस्कार करतो. अध्यक्ष महोदय, गेले दोन ते तीन महिने अनेक समाजाचे आंदोलन सुरू आहेत, परंतु सर्वात पहिलं आंदोलन मराठी समाजाच्या न्याय हक्कासाठी मराठी समाजाने सुरुवात केली आणि इतर समाजांना असं वाटलं की आमच्याही पुढे न्याय हक्काला त्रास होईल का, म्हणून इतर आंदोलन तयार झाली. गैरसमजमधून ते आंदोलन तयार आहेत. अध्यक्ष महोदय, मराठी समाजाचं आंदोलन आहे, ओबीसी समाज आहे, इतर समाज आहेत, धनगर समाजाने केलेलं आहे, मुस्लिम समाज आंदोलन करत आहेत. प्रत्येकाने आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला न्याय मिळावा, आपल्याला शासन दरबारी शिक्षण असेल, नोकरी असेल, यामध्ये भावी पिढीला आपल्या मुलांना त्यामध्ये सवलत मिळावी या दृष्टिकोनातून आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत. आणि या व्यथा मांडत असताना आपल्या पोटाची खळगी भरली जावी या दृष्टिकोनातून मांडलेल्या आहे. आजपर्यंत मराठा समाजाला कुठलाही त्रास नव्हता, वडील वडिलोपार्जित आपली जमीन होती, परंतु कुटुंब विभक्त होत गेले, जमीन कमी होत गेली आणि त्यामुळे आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आपल्या मुलांचं भवितव्य उद्या जिवंत राहावं या दृष्टिकोनातून ह्या मराठी समाजाने आपल्या भावना मांडलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, अनेक लोकांनी आपल्या भावना ठेवलेल्या आहेत, अनेक वर्षापूर्वीचा इतिहास ठेवलेला आहे. मी त्या इतिहासामध्ये जाणार नाहीये. मी वर्तमान काळामध्ये एवढंच माझ्या भावना, माझ्या समाजाच्या भावना या सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानमध्ये अनेक समाजाच्या लोकांना सामावून घेतलं होतं.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये, या मुंबई शहरामध्ये मराठी माणसांसाठी ज्यावेळी आंदोलन सुरू केलं त्यावेळेस त्या अष्टप्रधानमध्ये सुद्धा सर्व समाजाच्या लोकांना सामावून घेतलं होतं. कारण बाळासाहेबांची शिकवणच ही होती, जातीकडे न पाहता पोटाकडे पाहिलं जातं आणि पोटासाठी ती जात दाखवली जाते. आणि म्हणून पोट भरण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा आदर करून ते आचरणात आणून आमच्या पोटासाठी आमची जात आम्हाला दाखवावं लागते. आज मराठी समाजाचं पोट ती खळगी भरली जात नाहीये, शेती कुठेतरी कमी झाली. शेती व्यवसाय हा नैसर्गिक आपत्तीमुळे धोक्यात आल्यामुळे आम्हाला आमच्या पोटाची खळगी भरण्यासाठी आम्हाला आमच्या जातीचं संरक्षण पाहिजे. आमच्या समाजाला, आमच्या समाजाच्या भावना आणि भविष्यामध्ये आमच्या येणाऱ्या भावी पिढीला त्रास होऊ नये, त्याला शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आणि त्याचं स्वतःचं पोट भरण्यासाठी त्याला संरक्षण मिळावं एवढंच आम्ही मागत आहोत. आम्ही हे मागत असताना कुठल्या समाजावरती अन्याय करा, दुसऱ्याच्या बाजूवाल्याचं घर पेटवा आणि आम्हाला द्या, बिलकुल नाही. आम्हाला आमच्या न्याय हक्काप्रमाणे आमच्या समाजाच्या व्यथा, आमचा समाज किती टक्के आहे याचा विचार करून तशा पद्धतीने आम्हाला न्याय हक्क मिळावा एवढीच या ठिकाणी समाजाच्या माध्यमातून या सभागृहाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, हे करत असताना काही लोकांनी सांगितलं आम्ही केलं, तुम्ही केलं. मराठा समाज हा फक्त शासनाकडे पाहतोय, ते शासन कुणाचं आहे, कुणी का नाही केलं, कोण का करतंय हा विचार न करता गल्ली बसून ते दिल्लीपर्यंत असणाऱ्या सरकारने मराठी समाजाला न्याय द्यावा एवढीच या ठिकाणी आमची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एक याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेच्या माध्यमातून न्यायमूर्तींनी निर्णय दिला होता. ते न्यायमूर्ती होते आदरणीय भोसले साहेब. भोसले साहेबांनी सुचवलेल्या न्यायमूर्तींनी उपाययोजना हातात घेण्यासाठी आणि शासनाला मदत करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती नेमण्यात आली. आणि ही समिती नेमत असताना एक योगायोग आहे, अध्यक्ष महोदय, जरा मला संरक्षण द्या.
बोला बोला, तुम्ही बोला, आपण बोला.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ही समिती नेमल्यानंतर माझ्यासारख्या एका मराठी कार्यकर्त्याला, मराठी माणसाला, मराठा समाजाच्या एका कार्यकर्त्याला, मराठा समाजातील एका व्यक्तीला एक विश्वास वाटला की हा एक योगायोग आहे की आतापर्यंत अध्यक्ष महोदय ते दादा भुसे आपली दिशाभूल करतायत, तुम्ही माझ्याकडे बघा.
सव्वाशे लोकांनी सव्वाशे लोकांनी बोला.
अध्यक्ष महोदय, एक योगायोग आहे की या शासनामध्ये पूर्वी कुणी का नाही केलं मला माहित नाहीये, परंतु योगायोग आहे की मराठी माणसावरती, मराठी समाजावरती अन्याय होत असताना मराठा समाजाच्या शेतकऱ्याचा मुलगा हे आंदोलन छेडतो आणि याच कालावधीमध्ये मराठी समाजाचा, मराठा समाजाचा एक शेतकऱ्याचा मुलगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, ज्यांना मराठा समाजाची जाणीव आहे, ज्यांना शेतकऱ्याची जाणीव आहे, असा मुख्यमंत्री या ठिकाणी भेटला. योगायोग आहे की शासनाला मार्गदर्शन करणारी समितीमध्ये पण शिंदे आहेत, महाराष्ट्राचं सरकार चालवणारे मुख्यमंत्री पण शिंदे आहेत, ज्यांनी या महाराष्ट्रातील लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्या.
नाव कशाला पुकारू दिसतंय.
या महाराष्ट्रामध्ये लोकांची अपेक्षा होती की या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार कुठेतरी गेलेलं आहे, ते हिंदुत्ववादी सरकार, शिवसेना भाजपच्या युतीचं सरकार या महाराष्ट्रात पुन्हा यावं, ही जी महाराष्ट्रातील जनतेची अपेक्षा होती, ती अपेक्षा
जो आमदार नव्हता, नाव पुकारलं, बोलला त्याच्या मतदारसंघात नाही ते घेऊन गेले नाव त्यांचं. सव्वाशे लोकांनी नाव दिली.
आदरणीय शिंदे साहेबांनी
आतापर्यंत पंच
एक आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी महाराष्ट्रातील लोकांची अपेक्षा पूर्ण केली.
आतापर्यंत पंचवीसच झाले.
अशाच पद्धतीने महाराष्ट्रातील मराठी समाजाची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी बाळासाहेबांचे विचार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला सांगितलं की इतर लोकांच्या आरक्षणाला हात न लावता न्यायाला टिकेल असं मराठा समाजाला न्याय दिला जाईल, आरक्षण दिलं जाईल. माझी अपेक्षा हीच आहे अध्यक्ष महोदय, मला आज गेल्या अनेक वर्षापासून शिंदे साहेबांचा विश्वास आहे की दिलेला शब्द ते पूर्ण करतात आणि म्हणून मराठा समाजाला दिलेला शब्द पूर्ण करत असताना माझा धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, इतर समाज आहेत, या समाजाला कुठेही धक्का न लावता ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी विश्वकर्मा योजना आणली, त्याच धर्तीवरती बारा बलुत्यांसाठी या महाराष्ट्र शासनाने त्यांच्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या भावी पिढीसाठी योजना आणून त्यांनाही संरक्षण द्यावं अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जास्त वेळ न घेता एवढंच या ठिकाणी अपेक्षा ठेवतोय की मराठी समाजाची या शासनावरती अपेक्षा आहे, श्रद्धा आहे, भावना आहेत आणि त्यांना विश्वास आहे की या शासनामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि सरकार मराठी समाजाला न्याय देईल या अपेक्षा पूर्ण करावी एवढीच या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, पूर्वीच्या काळामध्ये शासन दरबारी न्याय मागत असताना, अध्यक्ष महोदय, पूर्वी राज दरबारी न्याय मागत असताना पूर्वीच्या काळी गावचा सुभेदार हा त्या राजदरबारी आपला फेटा ठेवायचा आणि गावच्या लोकांसाठी त्या राजदरबारी फेटा काढून ठेवायचा आणि राजदरबारी सांगायचा की माझ्या गावाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
हा नाही आता नंबर.
त्या लोकांच्या न्याय हक्कासाठी स्वतःचा फेटा त्या ठिकाणी ठेवला जात होता. अध्यक्ष महोदय, मराठी समाजासाठी मी माझी टोपी या शासन दरबारी ठेवतो आणि माझ्या मराठी समाजाला त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा दरबारी या शासन दरबारी विनंती करतो.
किशोर बोरगेवार.
आणि मला अपेक्षा आहे की हे सरकार या टोपीचा आदर करून, या माझ्या मराठी समाजाचा आदर करून इतर समाजाला कुणाला त्रास नाही होईल अशा पद्धतीचा न्याय घेऊन मराठी समाजाला न्याय मिळावा एवढी विनंती करतो आणि थांबतो.
नाही, मग आता काय द्यायला सांगा, कारण मी आत्ताच बसलो. नाही, चालेल, पुढे राऊंडला तो गेला विषय. आता आता कोण जायचं? भाजप, आता भाजप लागेल, आता भाजप द्यायला लागेल.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.